आजोबा काय करता?
अरे माझ्या कर्मा, काय ह्या त्यान किती कापल्यात? आगूळ भरून ठेवून आणलेलं मी तो कापून त्याचा सत्यानाश केल्यात. काय ह्या म्हाताऱ्याक सांगतलं आता?
चलच राव, माका शिकवता मध्ये मध्ये येऊन येऊन सोडता बोला. एक एक येतात माका शिकवतात. चल बट वर बोलतो माका म्हातारो बोलतो. काय समजता माका? का शहाणपणा दाखवू नको. चल चल.
या काय आणलंय?
काय आणले त्या? कसली झाडा ही?
अहो, काजूची झाडं होत, हे काजूची डाळकी होत. या बघ, हे बघ, बरे लागतात ओले काजी खाण्यापेक्षा. हे बघ, हे मी असा उपाय केलाय. हे उपाय म्हणजे काय माहित हा? ओले काजी सोलून करतात भाजी. मी ह्याच केलंय, रुजत घातलंय आणि याचे डाळके काढून हे बघ भाजी बरी लागते. खाऊन बघ या भाजी.
हेच धंदे करा आता.
मस्त लागतात.
धंदो उघडा.
मग धंदो जा माझो. मी काजी
आता होय किती आणलं रे?
याची भाजी करून दे माका. ओले हे बघ, खान बघ ते आता.
अहो, ह्याची कोणी भाजी केली?
अगो मस्त पैकी भाजी बघ काय लागता. खान बघ. हे डाळके काढून देते ओले काजी.
धर बाय.
काढले.
याची माका ना भाजी करून दी. ओल्या काजूपेक्षा ही बरी हा. माका डाळकी होय म्हणा, या माका लावून दी. ती या काय ता बघ, माका काय भाजी करून दी.
याचे मी तुम्हाला ना शोले काजू मसाला करून देते मस्तपैकी.
वा वा वा, शाबास सोनबाई.
खावच्या पुरते बरे असतात नुसते, तुम्ही चमचमीत खाऊ व्हाया.
मी बरोच हय, तुका काय वाटला? मी बरोच हय.
खाऊ व्हाया नुसतं चमचमीत.
हो मग खावच्यासाठी जीव आहे. ही बॉडी माझी खाऊन खाऊन झाली हा. मग हा.
जावा आता बसा.
होय होय, जातोय.
आजोबा, काजूची भाजी करणार, मग ह्या झाडाचं काय करणार?
अगो मी लावतलय झाडा, डोंगरात लावतलय बरी.
मस्तपैकी भाजी आता तयार केलं, आता खावा. मस्तपैकी भाजी आता तयार केलं, आता खावा. ओ म्हाताऱ्यानू, ही घ्या, तयार झाली तुमची शोले काजू मसाला भाजी. खावा आता जाऊन.
कसं का?
कसो खाव? हो घ्या चमचो आणि बाहेर जाऊन बसा. आता परत काय घेऊन येऊ नका. मी काही रिकामी नाही तुमका एक एक करून देऊ खाऊ नुसता.
अयच बदन का?
बाहेर जावा. होय, कामा नाही होत माका. अरे म्हातारे पण द्या.
तुका काय त्रास होता?
नाही त्रास, रिकाम टेकडा होईना मी त्रास होता.
माझ्या पायात काय पोलिओ झालो?
ए प्रथमेश, म्हातारो बघ कसो बसान खाता काजूची भाजी. म्हातारा नुसता बरा बरा खाव गया. आयुष्यभर ताच केल्या आणि बरा बरा खाल्यान नुसता. आणि काय काय नाही हरणूक नुसती. अरे बघलो, म्हाताऱ्यान एकट्यानच खाल्यान ती काजू मसाला भाजी. हा, म्हातारेक पण दिल्यान ना, त्याका सांगलं दोघांनी खाया म्हणान, रगडल्यान बघ एकट्यान.
तू दिलंस कशा करून ते का?
अरे घेऊन सकाळी काय करतलो, किटकिट नको म्हण देऊन टाकलंय.
माहिती आहे ना?
बघ रगडल्यान.
मित्रांनो, म्हातारे बुवान या काय केल्यान तेव्हा लय भारीच केल्यान बाबा. म्हातारे बुवा वाटता पहिला कुक होतो गडदडी. मस्तच मिळतं.
माझ्या आमराईचा बघा झापूक झुपूक झाला.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा झेंबा खेळतो. माझी काठी खंय गेली? अरे, माझी काठी अडकली खुई. माझी काठी. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा झेंबा खेळतो. झिंबर झिम कपाळाचा भीम, भीम गेला फुटून, पोरी आल्या उठून. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
अरे माझ्या कर्मा, काय ह्या? सू मारूक गेले ते आंब्याचं सगळं शिताडो करून टाकल्यात. खुळावलो यो म्हातारो, खुळावल्यात की काय? हा, भरूक आणलं, किती वाट लायल्यात त्या आंब्याची. आपण सत्यानाश केलात ना आंब्याचं तो.
काय करतो इतक्या आंब्याचा? मी मजा करतोय, रस काढतोय. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा झेंबा खेळतो.
काय करतले म्हणजे, हे सगळे आंबे घेऊन मी ते मस्तपैकी रस इतको काढून वर्षभर जो साठवून ठेवतलो, असे का फुकट घालवचे हो? तुमका काय, तुमका आता म्हातार जळत लागला, काय सुचना नाही. सत्यानाश करूचो तितको माहिती. काय म्हातारो विसरलंय.
विसरलंय.
खंय तरी नेऊन टाकू हो.
म्हातारो.
अरे बाबा, काय हे आंबे पडतो, कितके आंबे फुकट गेले देवा. कपार खंय तरी बरे पडत माझे. बघ किती पडले आंबे. काय करायचं? सगळं आंबो आता खाली जातलो. म्हाताऱ्यान अर्ध्या आंब्यांची वाट लागली आणि भरून ठेवतो, नाही तर परत येतलो आणि सगळे साफ खराब करून टाकतलो. येतोय. ही बघ, हे काय बरे बरे आंबे. अरे रे रे, कितके पडले. वर कोण माकड इलो की काय? इतके आंबे पडले ते. होय होय, तेच ते. प्रथमेशाक बोलायते, एकट्याक झेपाचे नाही माका. नेऊ येते का? ए प्रथमेश, इकडे ये.
वांडर इले. मे महिन्यात पाऊस पडलो. मजा केल्या संसाराची मजा. तर पिकवते दोनदा आता. मे महिन्यात पाऊस पडलो, बरा केल्यान. एसी लावचे पैसे वाचले. माझ्या आंबे विकले खूप.
ओ म्हातारेनू, इकडे यावा. ह्यो बघा, आमरस कसो मस्त तयार करून ठेवलंय शिजत. आता बरो बाटल्यातनी भरून ठेवा, सगळं पॅक बंद, वर्षभर टिकतलो. मागीर खायत बसा. समजला? ते फुकट घालवणार असतात ते. ह्यो बघा.
काळो कित्याक केलं गो?
अहो, लाईट गेली हा, नाही तर का माका हौस हा काळोखात करूची.
हो, लाईट गेली तर काय मी नाचू?
नाचा, आंब्यात नाचा होत्यात ना, होय नाचा.
वय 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 वय.